इंडियाच्या जर्सीमध्ये रांची असेल की सिलिगुरी, एक गोष्ट निश्चित आहे, कीपर बॅटरला एक ब्लॉकबस्टर फिनिश द्यायचाच असतो. आणि आजच्या व्हिडिओमधून आपण बोलणार आहोत एक यंग सेन्सेशन बद्दल, जिने फक्त टॅलेंटने नव्हे तर डेडिकेशन, करेज आणि फॅमिली सपोर्टने सगळ्यांचं मन जिंकलं. हो, मी बोलतीये Richa Ghoshबद्दल. आपण बघणार आहोत तिची इन्स्पिरेशन जर्नी, तिचे स्ट्रगल्स आणि तिच्या फॅमिलीचा सपोर्ट आणि तिची वायझॅकमधील साऊथ आफ्रिका विरुद्ध आयकॉनिक इनिंग्स, जे सगळ्या क्रिकेट फॅनसाठी एक हार्ट वॉर्मिंग मोमेंट होता. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंडियाच्या जर्सीमध्ये रांची असेल की सिलिगुरी, एक गोष्ट निश्चित आहे, कीपर बॅटरला एक ब्लॉकबस्टर फिनिश द्यायचाच असतो. Richa Ghoshने नेहमी MS Dhoni सारख्या फिनिशरला आयडल म्हणून बघितलं, पण तिच्या पर्सनल स्टोरीमध्ये सर्वात मोठा रोल महेंद्रचा नव्हे तर मनबेंद्रचा होता. रिचाचा जन्म 28 सप्टेंबर 2003ला सिलिगुरी, वेस्ट बेंगॉलमध्ये झाला. तिचे वडील मनबेंद्र घोष स्वतः क्लब क्रिकेट खेळायचे आणि नंतर अंपायर म्हणून पण त्यांनी काम केलं होतं. त्यांना लवकरच लक्षात आलं की त्यांच्या मुलीत एक स्पार्क आहे. रिचा फक्त 4 वर्षाची असताना तिच्या हातात बॅट होती आणि सिलिगुरीसारख्या नॉन क्रिकेटिंग सिटीमध्ये ती क्रिकेटचा बग घेऊन बसली होती. पण हे पाथ इतके इझी नव्हते. सिलिगुरीमधील ना प्रॉपर कोचिंग होती, ना फॅसिलिटीज, ना एक्सपोजर. त्यासोबत घरची आर्थिक परिस्थिती पण चांगली नव्हती. एक दिवस असा आला की मनवेंद्रला तिच्यासाठी पहिली बॅट घेण्यासाठी उधार घ्यावे लागले. एक उधाराची बॅट, पण त्यात भरलं होतं एक वडिलांचा विश्वास आणि मुलीचे स्वप्न. फक्त 10 वर्षांची असताना तिचे वडील तिला सिलिगुरीमधून कोलकाता ट्रायलसाठी घेऊन गेले आणि पुढच्या वर्षीच ज्यावेळी सिलेक्टर्सचा कॉलअप आला, त्यांनी एक बोल्ड निर्णय घेतला. सिलिगुरीमधून सगळं काही सोडून तिचे क्रिकेटिंग करिअरसाठी ते कोलकाताला शिफ्ट झाले. दोन्ही वडील आणि मुलीने घरातून नेट्समध्ये, लोकल ग्राउंड्समध्ये जिथे जागा मिळेल तिथे क्रिकेट खेळायला सुरुवात केली. त्यांचं घर म्हणजे एक छोटी अकॅडमी होती. म्हणजे जर ग्लास फुटला तर कोण जबाबदार होतं? जर वडिलांकडून फुटले तर मुलीला आणि जर मुलीकडून फुटले तर वडिलांना जबाबदार ठरवलं जात होतं. कारण दोघं एकमेकांना वाचवत होते, कारण दोघं एकच स्वप्न घडवत होते. कालांतराने रिचाची आई सुद्धा शांत झाली. रागाच्या जागी ट्रस्ट आला. तिची प्रोग्रेस बघून आईने तिच्यावर नाराजी न ठेवता तिच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. फक्त 12 वर्षाची असताना रिचा अंडर 19 टीममध्ये आली. 13 वर्षांची असताना अंडर 23 मध्ये पोहोचली. तिची फिअरलेस बॅटिंग, काउंटर अटॅक करायची स्टाईल आणि प्रेशरमध्ये काम राहायची क्वालिटी सगळ्यांच्या लक्षात आली. ती एक विकेट किपर बॅटर होती, पण जर गरज पडली तर ती मीडियम पेस पण टाकायची. एक परफेक्ट मल्टी स्किल क्रिकेटर इंडियाच्या क्रिकेटिंग फ्युचरला शेप द्यायला तयार होती. 16 वर्षाची असताना 12 फेब्रुवारी 2020ला ऑस्ट्रेलिया विरुद्ध T20I मध्ये रिचाने टीम इंडियासाठी इंटरनॅशनल डेब्यू केला. काही महिन्यांनंतर सप्टेंबर 2021 मध्ये ती ODI debut पण करते आणि 21 डिसेंबर 2023ला टेस्ट डेब्यू करून ती प्रत्येक फॉर्मॅटमध्ये इंडियन टीमला रिप्रेझेंट करायला तयार असते. तिचे राईज इतकं फास्ट होतं की सगळ्यांना आश्चर्यच वाटलं. डोमेस्टिक आणि फ्रँचायझी क्रिकेटमध्ये ती बेंगॉलसाठी खेळली आणि ती विमेन्स प्रीमियर लीगमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूसाठी खेळते.
WPL 2023 ऑक्शनमध्ये ती 1.90 करोडला सोल्ड झाली, जे तिच्या वाढत्या रेप्युटेशनचं प्रूफ होतं. WPL 2024 सीझनमध्ये ती RCBच्या टॉप परफॉर्मर्समधली एक होती. टुर्नामेंटमध्ये सर्वात अधिक डिसमिसल्स करणारी विकेट कीपर ती बनली. पण तिच्या करिअरमधला सर्वात आयकॉनिक मोमेंट वायझॅकमध्ये आला, साऊथ आफ्रिकाच्या विरुद्ध ODI world cup मॅचमध्ये. इंडियाचा स्कोअर होता 102 ऑफ 6 आणि जिथे सगळ्यांना वाटलं होतं की मॅच कोलॅप्स होणार, त्यावेळी रिचाने बॅटिंगला येताच सिच्युएशन बदलली. तिच्या 77 बॉल्समध्ये 94 रन्सची इनिंग्स खूप इम्प्रेसिव्ह होती आणि ती नंबर 8 वर बॅटिंग करत होती. हा केवळ एक नॉक नव्हता, ही रेकॉर्ड ब्रेकिंग इनिंग्स होती. वुमेन्स ODI मध्ये नंबर 8 किंवा लोअर ऑर्डरवरून खेळणारी ही इनिंग्स सर्वात मोठ्या इनिंग्समधून एक होती. तिच्या इनिंग्समुळे इंडियाला 251 स्कोअरचा कम्पिटेटिव्ह टोटल मिळाला. हो, 6 रनने तिची सेंचुरी चुकली, पण खरं तर काही 94 100 पेक्षा चांगले असतात, कारण हे 94 प्रेशर सिच्युएशनमध्ये आले आणि लढाईतून आले. ती नॉक फक्त रनसाठी नव्हती, ती एक इन्स्पिरेशन होती. रिचाचा प्रवास म्हणजे त्याग, मेहनत आणि श्रद्धेचं संगम आहे. बॉरो केलेल्या बॅटपासून इंटरनॅशनल स्टेडियमपर्यंत ती जशी वाढली, तसेच तिच्या वडिलांचे स्वप्न सुद्धा फुलत गेले. आज Richa Ghosh फक्त एक फिनिशर नव्हे, ती एक मेसेज आहे की जर मोल मजबूत असेल तर पंख आपोआप उडतात. आणि या वायझॅकच्या इनिंगने तिने फक्त इंडियाला रन्स नाही दिले, तर विमेन्स क्रिकेटला एक नवे आत्मविश्वास दिले. इंडियासाठी Richa Ghosh ही फक्त प्लेअर नाही, ती भविष्य आहे. तुम्हाला काय वाटतं, तिच्या या आयकॉनिक इनिंग्समुळे रिचा खाली फ्युचर लीडर सुद्धा तयार होत आहे का, हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.